काका, का झाला का आज? काले का कोंबडा झुरल्या आणि झुरत आहेस?
काही नाही झाला बे, असाच हो.
काका, का झाला का? तुझा चेहरा सांगत आहे काहीतरी झाला. सांग ना, सांग ना.
काही नाही बे, आज साला ब्रेकअप झाला माझा.
तर तेवढूशाले नाराज होते काका? भोकामध्ये तर गेली तर गेली, आपण टेन्शन नाही घ्यायचं, आपण दुसरी पाहू.
अबे, तिले नाही विसरू शकत आहो मी. बहुत प्रयत्न केलो विसराचा, पण नाही विसरू शकत आहो. कुठे गेला ना तिचीच आठवण येते, मन नाही लागत. सकाळी मी माहित आहे हागाले गेलो होतो, हागाले बसलो बरं हागच ना आली, तिचीच आठवण येत होती. त्याला का करू काही समजत नाही आम्हाला.
काका, मग एक काम करते काका.
कोणता बे?
काका, तुला हाग नाही येत आहे ना, घे एक टिलू सणको, मग बरोबर हाग येते.
बैगन. टिलू पेला तर तिला विसरणं होईल का बे?
अगा, लोक इले पेऊन स्वतःले विसरून जाते. हे तुझी गर्लफ्रेंड का हो, च्या बहीणच्या धरून दर्पे.
बात तो सही है.
कशी कडू कडू लागत आहे बे.
अगा, कडू नाही लागत, बाकी लागते, पे तू.
5 minutes later.
काका, तुझी गर्लफ्रेंड कोठली हो का?
कुठली भोकातली गर्लफ्रेंड आहे बे मला? करा दे थोडीशी, हागायला येतात.
थांब देतो, धर खा. जा, जा.
हागायला जाऊन येतो, हा?
हो गे, जा, जा, लवकर ये.
हा, हा.
No, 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 no.
त्या मायचा कुत्रा साला नारी पाणी गंडून टाकला, आता का धू मी? बरी हाग झाली.
च्या बहीणच्या धरून सन्या, आमचा काका दारावरच हागाले बसला बा. छी, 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 छी. काका, तू आता माझ्यासोबत बसण्या उठण्याच्या लायकीचा नाही राहिला का?
काहून बे, काय झाला बे?
काका, लोक हागाले गेले तर पॅन्ट काढून हागाले बसते, शर्ट काढून नाही. छी.
No, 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 no.